Nasir electronics mobile shoppe, computer, furniture, e bike, भांडी सेंटर घेऊन आले डबल धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा फक्त आणि फक्त 999 मध्ये. आधार पे उधार ऑफर. बजाज फायनान्सच्या सुविधेसह 0% व्याजदरामध्ये ई बाईकवरती LED TV free, mobile खरेदीवरती home theatre free, LED टीव्हीवरती sofa set free, कोणत्याही फर्निचरवरती गॅस शेगडी फ्री, वॉशिंग मशीन, आटा चक्कीवरती मिक्सर फ्री. एक्सचेंज ऑफरमध्ये जुनी बाईक घेऊन या, नवीन बाईक घेऊन जा. जुना फ्रीज घेऊन या, नवीन फ्रीज घेऊन जा. जुने फर्निचर घेऊन या, नवे फर्निचर घेऊन जा व जुना मोबाईल घेऊन या, नवीन मोबाईल घेऊन जा. लकी ड्रॉद्वारे 50 अशी भरघोस बक्षीस जिंकण्याची सुवर्ण संधी. यामध्ये electric bike, LED TV, washing machine यासह असंख्य बक्षीस.
आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
तुरची स्मशानभूमीत भानामतीचा प्रकार. तुरची, तालुका तासगाव येथील गावाच्या जवळच असलेल्या स्मशानभूमीत केलेला लिंबू, नारळ आणि केळी भानामतीच्या प्रकाराने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. तुरची स्मशानभूमीत दिनांक 1 नोव्हेंबरच्या रात्री अज्ञात व्यक्तीकडून भानामतीचा अघोरी प्रकार केल्याची घटना घडली आहे. यासाठी गावाजवळ असणाऱ्या स्मशानभूमीच्या जागेत लिंबू, नारळ, केळी तसेच दोरा, कापूर, बाहुल्या, गुलाल, बुक्का, काळे पांढरे इत्यादी साहित्याचा वापर करण्यात आला असल्याने केलेली भानामती नक्की कोणत्या उद्देशाने केली आहे याची चर्चांना आता उधाण आले असून गावातील नागरिक भीतीच्या छायेखाली वावरत आहेत. भानामतीचा झालेला प्रकार गावातील सरपंच विकास डावरे यांना समजताच त्यांनी प्रत्यक्ष भेट देऊन तेथील साफसफाई करत गावातील नागरिकांनी अशा प्रकारावर विश्वास न ठेवण्याचे आवाहन केले आहे. तसेच मागील 4 वर्षात सुहासिनी मृत स्त्रियांच्या अस्थी गायब होण्याचे गंभीर प्रकार घडले असल्याने सदर व्यक्ती निदर्शनास आल्यास जादूटोणाविरोधी कायद्याअंतर्गत कार्यवाही करणार असल्याचे त्यांनी सांगितले.
विकास डावरे, सरपंच, ग्रामपंचायत तुरची. आमच्या तुरची गावात गेल्या 2 ते 3 महिन्यापासून गावातील स्मशानभूमीत भानामतीचा प्रकार, निवड ठेवणे, काळ्या कपडात नैवेद्य गुंडळून ठेवणे असल्या घटना घडत आहे. त्यामुळं गावातील नागरिकांच्या मनात भीतीचं वातावरण आहे. 2 ते 3 महिन्यापासून ह्याचं प्रमाण तुरचीसह तासगाव तालुक्यातील स्मशानभूमीत किंवा अन्य ठिकाणी हे प्रकार फारच वाढत आहे.
आमची स्मशानभूमीच्या धन द्यायच्या ठिकाणी कधी कधी महिला वारल्यानंतर अस्थि विसर्जना दिवशी तिथं एक सुद्धा हाड सापडत नाही. हा प्रकार खरंच निंदनीय आहे आणि कायद्यानुसार जर आपण विचार केला तर भानामतीचा प्रकार, अंधश्रद्धा पसरवणे, ह्या माध्यमातून लोकांच्यात भीतीचं वातावरण तयार करणे हा कायद्यानुसार गुन्हा आहे. असा प्रकार तुरचित जर घडत असेल आणि ह्या संदर्भात जर घडणाऱ्या हा प्रकार घडवून आणणाऱ्या जर व्यक्ती तुमच्या जर लक्षात आल्या तर माझी विनंती आहे की आपण ग्रामपंचायत कार्यालयाशी संपर्क साधायचा आहे. आपण त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करू. हा प्रकार खरंच निंदनीय आहे.